महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराडची पोलखोल करणाऱ्या विजयसिंह बांगर यांनी घेतली अप्पर पोलीस अधीक्षकांची भेट. दोन दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन वाल्मिक कराडनेच परळीतील महादेव मुंडे यांची हत्या करायला लावली आणि हत्येनंतर वाल्मिक कराडच्या समोर टेबलवर मांस आणि रक्त ठेवलं होतं, असा धक्कादायक खुलासा वाल्मिक कराडचे कधी काळी सहकारी राहिलेल्या विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी केला होता. यानंतर पोलीस अधीक्षकांना भेटून या संदर्भात आपण तक्रार दाखल करणार असल्याचे देखील त्यांनी पत्रकार परिषदेदरम्यान म्हटलं होतं. यावर त्यांनी आज पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षकांना एक निवेदन दिलंय. तसंच महादेव मुंडे हत्या प्रकरणात तपास अधिकाऱ्याकडे उद्या जबाब नोंदवणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून त्याच्या चेल्यांनीच हा खून केल्याचे यावेळी त्यांनी म्हटलंय. तर जोपर्यंत महादेव मुंडेचे हत्यारे जेलमध्ये जात नाहीत तोपर्यंत आमची ही लढाई सुरूच राहील, असं देखील विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी मीडियाशी बोलताना म्हटलंय. नेमकं काय म्हणाले विजयसिंह बाळा बांगर, आपण पाहूया.
आज बीड येथे पोलीस अधीक्षक कार्यालय येथे माझी ॲडिशनल एस पी साहेबांची भेट झाली. त्यांना तर मी प्रथम तर गेल्या गेल्या बीडमध्ये जो प्रकार घडलेला आहे उमा किरण क्लासेसमध्ये, जे आमच्या पीडित भगिनीवर जो लैंगिक अत्याचार झालेला आहे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. विजय पवार आणि खाटोरकर ह्यांचं काय जे स्कॅन्डल असन, ह्यांची काय टोळी असन, ही नेस्ताभूत करण्यात यावी आणि त्या दोघांची नार्को टेस्ट करून, त्या आरोपींची नराधमांची नार्को टेस्ट करून अजून किती जण ह्याच्यामध्ये आरोपी आहेत, अजून किती जण ह्याला सहकार्य करत होते आणि किती मुलींचे लैंगिक शोषण केलेत बाल मुलींचे, त्यांची पण चौकशी झाली पाहिजे असा निवेदन दिलं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात <clears throat> काल बोललेला विषय म्हणजे हे बघा एकदा, हे उमा किरण विषय कोचिंग क्लासेस आहेत ते सील पण होण्यात यावेत ह्याच्यासाठी पण आम्ही अजून निवेदन देणार आहेत जिल्हाधिकारी इथे. आणि हे जो मी महादेव मुंडे हत्याकांडबद्दल परवा दिवशी पत्रकार परिषदमध्ये उल्लेख केला, सांगितलं होतं, त्याच्या विरोधात आवाज उठवला होता. आज मी स्वतः एस पी कार्यालय अधीक्षक कार्यालय येथे ॲडिशनल एस पी साहेबांची भेट घेतली. हा भेट घेतल्यानंतर ॲडिशनल एस पी साहेबांनी माझं एस पी साहेबांशी फोनवर बोलणं करून दिलं. एस पी साहेब जालन्याला गेलेले आहेत कामानिमित्त. कावत साहेब कावत साहेबांनी मला सर्व निवेदन अर्ज इन्व्हर्ट करायचे सांगितले, मी त्याप्रमाणे केले आहेत. आणि हे जे काय महादेव मुंडे हत्याकांड झालेलं आहे, हत्याकांडमध्ये जे मुख्य सूत्रधार वाल्मिक बाबूराव कराड आणि सुशील कराड ह्या आणि त्यांची टोळी ह्यांच्यावर गुन्हे दाखल करून महादेव हत्याकांड हत्याकांडमध्ये त्यांच्यावर तीनशे दोनशे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात यावे.
आता आमच्या आमदारावर आरोप झाले, त्याचं प्रत्युत्तर त्यांनी दीडशे दिवस न लावता दीड दिवसात दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी विधान भवनासमोर लगेचच पत्रकारांना सांगितलं की एस I T नेमली, मी समर्थन करतो एस I टीचं. माझ्या पक्षाचा किंवा माझा जरी तो कार्यकर्ता असेल आणि अशा प्रकारचं जर कृत्य केलेलं असेल तर त्याला कुठलीही माफी नाही, हे त्या आमदार साहेबांनी सांगितलं आणि मी महिला म्हणून खरंच त्यांचं स्वागत करते.
उद्या रुपाली ताई चाकणकरांना तुम्ही भेटणार का? त्यांना निवेदन वगैरे देणार का?
नाही, मी निवेदन वगैरे आता काय आहे सगळं ज्यावेळी आरसाच समोर असतो त्यावेळी निवेदन देऊन काही होत नाही, ते कचऱ्याच्या पेटीत जाणार, याच्या पलीकडे काही होणार नाही. मी त्यांना आपल्या माध्यमातूनच विनंती केलेली आहे, बऱ्याच विनंत्या केलेल्या आहेत, त्यांना सूचनाही केलेल्या आहेत. मला तो अधिकार आहे आणि लोकशाहीने तो मला दिलेला आहे. माझ्यावर मी त्यांच्या विरोधात, त्यांच्या कामकाजाच्या विरोधात बोलते म्हणून माझ्यावर केसेस करत करण्यासाठी जर जे त्यांनी प्रेशरायझेशन आणलं होतं ते करण्यापेक्षा जर आमच्या केज तालुक्यातल्या गतिमंद मुलीला न्याय मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले तर निश्चित चांगलं होईल. आता उद्या निश्चितपणे मला जाब विचारण्याचा अधिकार आहे.
नक्कीच आपण पाहतो, ह्या होत्या अं, हेमाताई पिंपळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या प्रवक्त्या, राज्य प्रवक्त्या होत्या. तर त्यांनी सांगितलं की बोलताना सांगितलं की जे काही रुपालीताई चाकणकर आहेत त्या हाय प्रोफाईल मॅटरमध्ये लक्ष घालतात, परंतु कुठल्याही बारीक सारीक गोष्टीमध्ये लक्ष देत नाहीत. त्यांनी लवकरात लवकर या प्रत्येक मुलीला, म, जे काही भगिनी आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचा सुद्धा प्रयत्न करावा, असंच हेमाताई पिंपळे यांनी बोलताना सांगितलंय. Mauli News Media साठी अभिजित पवार, Beed.